आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पिलरलेस वॉटरप्रूफ डोममध्ये साकारणार यावर्षीचे कराडचे यशवंत कृषी प्रदर्शन. डोम उभारण्याचे काम अंतिम टप्प्यात, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रकाश पाटील यांची माहिती. कराडचे यशवंत कृषी प्रदर्शन यावर्षी आगळे वेगळे आणि भव्यदिव्य असणार आहे. यावर्षी हे प्रदर्शन आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पिलरलेस वॉटरप्रूफ डोममध्ये साकारणार असून या डोमचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. डायनॅमिक इव्हेंट मॅनेजमेंटचे नीरज तिवारी, राजू हेळकर व त्यांचे सहकारी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे डोम उभारण्याचे काम युद्धपातळीवर करत आहेत. यशवंत कृषी प्रदर्शनाच्या मंडपाचे कामकाज 75% पूर्ण झाले असून लवकरच ते पूर्णत्वास जाईल. शेतकऱ्यांना शेती तंत्रज्ञानासाठी आवश्यक असणारी सर्व माहिती तसेच पशुपक्षी, नवीन तंत्रज्ञान याबाबतचीही माहिती या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळेल. याबरोबरच शेती तंत्रज्ञानाविषयी तज्ज्ञ मार्गदर्शकांचा सल्ला व मार्गदर्शनही या ठिकाणी मिळेल, असा विश्वास कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील यांनी व्यक्त केला. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
19वे स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण औद्योगिक कृषी पशुपक्षी प्रदर्शन महोत्सव कराड तालुका शेती उत्पन्न बाजार समितीच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी थोडासा निवडणुकीच्या कालावधीमुळे उशीर झाला. स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीच्या दिवशी या प्रदर्शनाचं राज्याचे मुख्यमंत्री यांचे शुभहस्ते उद्घाटन होत असतं, परंतु निवडणुकीची आचारसंहिता 25 तारखेपर्यंत असल्यामुळं 26 तारखेला आपल्याला एवढ्या कमी कालावधीत ह्या गोष्टी शक्य नव्हत्या. दिनांक 6 डिसेंबर ते 10 डिसेंबर या कालावधीमध्ये या प्रदर्शनाचा कालावधी आहे. 6 तारखेला 4 वाजता शेतकऱ्यांच्या हस्ते नेहमीप्रमाणे अनौपचारिकरित्या या प्रदर्शनाचं उद्घाटन होतं आणि 7 तारखेला या प्रदर्शनाचं नेत्यांच्या हस्ते उद्घाटन होतं शुभ हस्ते. यावर्षी या प्रदर्शनाची उद्घाटन या प्रदर्शनाचं या आपल्या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि राज्यसभा सदस्य खासदार नितीन काका पाटील यांचे शुभ हस्ते, त्याचबरोबर कराड उत्तरचे विद्यमान आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली या प्रदर्शनाचे शुभारंभ होत आहे. आता प्रदर्शनाचे जवळजवळ सगळे स्टॉल जिथं लावणार आहेत A, B, C, D आणि E हे पाचीच्या पाची सेक्शन पूर्णपणे उभे उभे केलेले आहेत. जवळपास 75%च्या पुढं काम सगळं झालेलं आहे. आणि यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे हे सगळे जे डोम आहेत, सगळे जे स्ट्रक्चर आहे ते पिलरलेस आहे आणि वॉटरप्रूफ आहे. नीरज तिवारी त्यांची जी डायनॅमिक इव्हेंट कंपनी आहे त्या कंपनीला आम्ही कल्पना दिली की आपण पिलरलेस डोम घालताय, परंतु लोकांचं नुकसान होऊ नये, येणारे जे तुमचे हॉल स्टॉलधारक आहेत त्या स्टॉलधारकांचं नुकसान होऊ नये म्हणून आपण त्याच्यावरती प्लॅस्टिकचं छत वापरा आणि त्याप्रमाणे त्यांनी प्लास्टिक छत वापरलेलं आहे. म्हणजे इथं आलेल्या सर्वांचं, म्हणजे जे प्रदर्शन पाहण्यास येणारे शेतकरी असतील, नागरिक असतील, त्याचबरोबर जे स्टॉलधारक असतील, आपलं स्वतःचं प्रत्येकाचं प्रदर्शन देणारे शेतकरी असतील, या सर्वांच्या सुरक्षिततेची काळजी घेतलेली आहे. त्या प्रशासनसुद्धा, बाजार समितीचं प्रशासनसुद्धा त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं लक्ष घालून काम करते. आमचे सर्व संचालक, 18चे 18 संचालक असतील, आमचे सचिव असतील, आमचे कर्मचारी असतील, सर्व कर्मचारीसुद्धा रात्रंदिवस थांबून इथं वेळेचे बंधन पाळून सुट्टी जरी असली तरी काम करतायत. एक चांगल्या पद्धतीचं वातावरण लोकनेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या नावानं हे सुरू असलेलं प्रदर्शन या जिल्ह्याचे लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील यांनी ही संकल्पना मांडली आणि अंमलात आणली. त्या संकल्पनेचं एक चांगलं त्याचं वटवृक्ष झालं असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि तीच त्यांची जी कामाची पद्धत आहे ते आमचे नेते उदयसिंह पाटील दादा असतील, पृथ्वीराजबाबा असतील, या सर्वांनी चालू ठेवलेलं आहे. त्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चांगल्या पद्धतीनं कामकाज करतोय. आमचा प्रयत्न आहे त्या नवीन पद्धतीने जरा चांगल्या पद्धतीनं करायचा प्रयत्न आमचा आहे. आणि अशा पद्धतीनं या प्रदर्शनाची सुरुवात आता होते. जवळपास 75% सगळ्या गोष्टी उभ्या झालेल्या आहेत. ज्या काय 25% राहिल्या त्या या 2 दिवसात पूर्ण होत आहेत. तरी सर्वांनी कराड तालुक्यातील असतील, सातारा जिल्ह्यातील असतील, सातारा, सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रातील, रत्नागिरी, अगदी पश्चिम महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचं, आणि हे प्रदर्शन सगळ्यात महत्त्वाचं मोफत असतं. या प्रदर्शनाला कुठलंही आपण शुल्क आकारत नाही. या प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि स्वतःच्या जीवनामध्ये आपल्या स्वतःच्या शेतीच्यामध्ये बदल करून उत्पन्न वाढवावं, आपले आर्थिक स्थैर्य प्राप्त करावं असं मला वाटतं.